मित्रांनो, फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. उत्तर पांचाल देशात पांचाल नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला शिकारीचा फार नाद होता. एके दिवशी मृगाच्या मागे लागलेला असताना त्याचा रथ सेनेपासून फार दूर अंतरावर गेला, परंतु मृग काही त्याला सापडलं नाही. तेथे काही झोपड्या त्याच्या दृष्टीस पडल्या. त्या झोपड्यांजवळ एक झाड होतं. तो फार थकून गेल्यामुळे त्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी थांबला. सारथी त्याचे पाय दाबत होता, पण काही वेळानंतर सारथीही झोपी गेला. आपण एकाकी आहोत या शंकेने राजाला काही नीट झोप लागली नाही. राजाच्या नजरेस ज्या झोपड्या पडल्या होत्या त्या झोपड्या चोरांच्या होत्या. सर्व चोर आपापल्या उद्योगासाठी गेले होते. त्यांचा स्वयंपाकी तेवढा झोपडीत होता व त्यांनी बाळगलेला एक पोपटही तेथे होता. राजाला विश्रांती करताना पाहून तो पोपट स्वयंपाक्याला म्हणाला, हा पहा, येथे दुपारच्या वेळी राजा विश्रांती करतोय. आपण याला मारून याचे अलंकार काढून घेऊ. जोपर्यंत तो जागा झाला नाही तोपर्यंत त्याला त्याच्या सारथ्याला मारून पाचोळ्यात लपवून ठेवू व त्याची सर्व वस्त्रे, प्रावरणे, अलंकार आपण घेऊन टाकू. स्वयंपाकी पोपटाला म्हणाला, मित्रा, उगाच बडबड काय चालवली आहेस? राजाच्या अंगावर हात टाकणं म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखंच आहे. ते ऐकून पोपटाला फार राग आला व तो म्हणाला, आमच्या मालकासमोर तू मोठ्या गप्पा ठोकीत होतास. इतकेच नव्हे तर दारू पिऊन तू मालकिनीचाही उपमर्द केलास. पण आज तुझे सामर्थ्य कोणीकडे गेलं? राजाने हा दोघांचाही संवाद ऐकला व तो दचकून उठला व सारथ्याला म्हणाला, बा सारथ्या, येथे हा पोपट विलक्षणपणे बोलतो आहे आणि अशा या अमंगल स्थळापासून दूर जाणं मला अत्यंत योग्य वाटत आहे. उठ, लवकर रथ तयार कर. राजाच्या आज्ञेप्रमाणे सारथ्यानं रथ तयार करून क्षणार्धात तो वायुवेगाने चालवला. ते पाहून पोपट मोठमोठ्याने ओरडत सुटला, आमची माणसं गेली कुठं? हा राजा आमच्या हाती आला असताना त्याला लुबाडल्या वाचून आम्ही जिवंत जाऊ देत आहोत. काय हा अपराध आणि काय हा वेडेपणा? याप्रमाणे त्या पोपटाची आरडाओरड चालली असताना तो इकडून तिकडून उडत असताना नदीच्या काठाकाठाने त्या डोंगराला वळसा देऊन सारथ्याने दूर अंतरावर रथ आणला. तेथे त्याला पुन्हा काही झोपड्या, पर्णकुटी दिसल्यात. घोडे थकून गेल्यामुळे सारथ्याने काही वेळ रथ उभा केला. इतक्यात तेथून एक सुंदर पोपट बाहेर आला. मोठ्या आदरानं तो राजाला म्हणाला, महाराज, या आश्रमात तुमचं स्वागत आहे. आमच्या पर्णकुटिकेत आपण प्रवेश करून जी काही फळ फुले असतील त्यांचा स्वीकार करा. येथील ऋषीगण अरण्यात कंदमुलादिक पदार्थ गोळा करण्यासाठी गेले आहेत व मी दुर्बल पक्षी असल्यामुळे माझ्याकडून आदरातिथ्य यथासांग होणे शक्य नाही, म्हणून आपणाला विनंती करतो, हा आश्रम आपलाच आहे असं समजून येथे असलेल्या फलमुलांचा अंगीकार करा आणि आमच्या येथील थंड पाणी पिऊन विश्रांती घ्या. पोपटाने केलेल्या स्वागताने राजा फारच संतुष्ट झाला आणि सारथ्याकडे वळून म्हणाला, काय आश्चर्य आहे, हा पोपट किती सभ्य, किती धार्मिक आहे, किती गोड बोलतो आहे. पण त्याच्याच प्रजातीचा हा दुसरा राघू पहा, मारा, हाना, बांधा, ठार करा असे ओरडत आपल्या मागे लागला आहे. तेव्हा तो सज्जन पोपट राजाला म्हणाला, महाराज, आम्ही दोघे एकाच आईच्या उदरात एकाच काळी जन्मलेले भाऊ आहोत. आमच्या बालपणी आम्ही या जवळच्या पर्वतावर घरट्यात राहत असताना एकदा भयंकर तुफान आले आणि आमचे घरटे खाली पडले आणि आम्ही दोघे उडण्याचा प्रयत्न करत असताना मी या बाजूला व तो त्या बाजूला जाऊन पडला. चोरांनी त्याला सत्तीगुंब असं नाव देऊन आपल्या झोपड्यात पाठवलं व पुष्पक असं नाव ठेवून येथील ऋषींनी माझा सांभाळ केला. यावरून आपल्या लक्षात येईल की माझ्या भावाचा काही अपराध नाही किंवा माझा स्वतःचाही हा विशेष गुण नाही, केवळ संगतीचं हे फळ आहे. चोरांच्या पर्णकुटिकेतून मारामारी, खून, भांडणं, लुटालूट इत्यादी गोष्टीच त्याच्या कानी येत असल्यामुळे त्याच तो शिकत आहे. आणि इकडे सत्य, धार्मिकपणा, अहिंसा, संयम, अतिथींचा सत्कार इत्यादी गोष्टी मी ऐकत आहे आणि पाहत आहे व अशा लोकांच्या संगतीत मी वाढलेलो आहे, म्हणून अशाच गोष्टी मी शिकत आहे. हा संवाद चाललेला असताना आश्रमातील ऋषी कंदमुलाधिक पदार्थ गोळा करून तेथे आले. राजाने मोठ्या आग्रहाने आपल्या राजधानीला त्यांना नेलं व तेथे एका रम्य उद्यानात आश्रम बांधून त्यांची सगळी सोय केली. मित्रांनो, या कथेचा मतितार्थ असा की संगतीमुळेच मनुष्य घडतही असतो आणि बिघडत सुद्धा असतो. वटवृक्षाचं तांबडं फळ करवंदा एवढं असतं, पण त्यातील बिया मोहरीपेक्षा लहान असतात. पण योग्य जमिनीत व हवामानात त्या रुजल्या की त्यातून अनेक हेक्टर जमीन व्यापणारा प्रचंड वटवृक्ष तयार होतो. याच बिया कुंडीत पेरल्या तर तेथे त्यांचा फुटभर वटवृक्ष होतो व त्याला तेथे छोट्या पारंब्याही येतात. अशा खुज्या झाडांना जपानी लोक बोन्साय म्हणतात. म्हणूनच मित्रांनो, आपल्यालाही चांगली संगत धरून प्रचंड वटवृक्ष व्हायचं आहे की बोन्सायसारख्या कुंडीतील वृक्ष व्हायचा आहे हे आपणच ठरवायचं आहे. वाईट माणसांची संगत थोडा वेळ जरी झाली तरी माणसाच्या आयुष्याचा नाश करायला ती पुरेशी असते. म्हणून माणसानं अगदी लहान सहान गुन्हे अपराध करण्यापासून सावध राहायला हवे. अनेक युवक स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी, चैनीत जगण्यासाठी कष्ट मेहनत न घेता चोरी, लबाडी, लूटमार करतात. अशा वेळी मनात विचार येतो, अशा प्रकारचे अविचार कशामुळे सुचतात या पोरांना? हे मुलं कोणाला आपला आदर्श मानतात? भ्रष्ट नेत्यांना की अभिनेत्यांना? आई वडील काबाड कष्ट करून त्यांना लहानाचे मोठे करतात, त्यांचे लाड पुरवतात, त्यांना मनासारखं शिक्षण मिळावं म्हणून मदत करतात, त्यासाठी स्वतः कर्जबाजारी होतात, परंतु त्याची जाणीव त्यांना नसते. एखादा नासका आंबा ज्याप्रमाणे टोपलीतले आंबे खराब करतो, त्याचप्रमाणे एखाद्या दुर्गुणी मुलाच्या संगतीने अनेक सद्गुणी युवक बिघडतात. पूर्वीपेक्षा आजची पिढी हुशार आहे, शार्प आहे, याबाबत कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, पण ती जास्त फॉरवर्ड असणं मात्र कदापि ठीक नाही, हे कुणीही मान्य करेल. म्हणून तरुणांनी स्वतःच्या मनाला सांगावे, मना तूची रे एक क्रिया करावी, सदा संगती सज्जनांची रे धरावी. भगवान बुद्ध सांगतात, गेंडे की तरह अकेला विचरण करे, पर मूर्खों की संगती ना करे.
मित्रांनो, घर ही सद्वर्तन असण्याची पहिली शाळा आहे. परंतु मुलं मोठे होऊन शाळेत जाऊ लागले म्हणजे त्याचा लोकांशी वागण्याचा आरंभ होतो. ही त्याची दुसरी शाळा होय. लहानपणी गृहशिक्षा चांगली मिळालेली असली तरी बाहेर जी संगती लागेल तिचा गुण लागल्याशिवाय राहणार नाही. मनुष्य लहान अथवा मोठा कसाही असला तरी त्या संगतीचा गुण लागतोच. पौष्टिक अन्न खाल्ले तर शरीरास पुष्टी येते. तसेच संगती चांगली असली तर अंतःकरणात सदाचरणाची आवड वाढते. मनुष्य लहानपणीच दुसऱ्याचं अनुकरण करतो असं नाही, तर अनुकरणाने शिकणे हा त्याचा उपजत स्वभाव आहे. बोलणं, चालणं, बसणं, उठणं, विचार करणं ही सर्व दुसऱ्यापासूनच मनुष्य शिकतो. संगती हा मनुष्याचा सर्वात मोठा गुरु आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाकी कानी पडो, कलंक मतीचा झडो, देह सत्करणी पडो, हे आता इतिहास जमा झाला आहे. सुजन आता औषधाला सुद्धा सापडत नाही. आजचं युग फार बदलत आहे. आचार बदलल्यावर विचार बदलतात की विचार बदलल्यावर आचार बदलतात, हाही एक यक्ष प्रश्न आहे. पण दोन्ही गोष्ट एकमेकांना बदलण्यास सक्षम असतात. ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी सुस्पष्ट आहे. सदाचारी माणसांना सुविचार सुचतात, तर दुराचारी माणसांच्या मस्तकात कुविचाराशिवाय दुसऱ्या विचारांचं निर्माण होऊ शकत नाही. म्हणून कुसंगतीचा त्याग करण्याविषयी दृढ निश्चय केला पाहिजे. मनुष्याची पारख तो ज्या मंडळीत वागतो वावरतो त्यावरून सहज होते. आपलं वर्तन दिवसेंदिवस अधिक चांगलं होत जावे अशी इच्छा ज्यांना असेल त्याने सर्वदा आपल्यापेक्षा चांगल्या माणसांची संगत धरण्याचा यत्न केला पाहिजे व कुसंगती टाळली पाहिजे. सज्जनांच्या संगतीपासून सर्व प्रकारांनी मनुष्याचं हितच होतं. त्याच्या चांगल्या समजुतीमुळे आपल्या समजुती बदलतात. सदवर्तन राखण्याच्या त्याविषयी दृढ निश्चय पाहून आपलं मनही त्याविषयी दृढ होत जातं. त्याच्या शहाणपणामुळे आपणास पुष्कळ माहिती होते. त्याचा परोपकारी स्वभाव पाहून आपणास परोपकारीची आवड लागते. त्याच्या प्रेरणेमुळे सत्कृत्य करण्याविषयी आपणास धैर्य येऊन ते तडीस नेण्यासाठीचं चातुर्य प्राप्त होतं. सृजनाच्या उपदेशाने किंवा संगतीने मनुष्याचं दुराचरण सुटून त्या सदवर्तन लागल्याची उदाहरणं इतिहासात पुष्कळ आहेत. संगती ही सदवर्तन शिकण्याची मुख्य शाळा आहे. सज्जनांचं आचरण हेच नीतिशास्त्राचं पुस्तक आहे. सदाचरणाच्या योगाने मनुष्याची मने सज्जन आपणाकडे वळवून घेतो. लोकांच्या मनावर त्याचा जसा अंमल असतो तसा राजाचा सुद्धा नसतो. तुकाराम महाराज, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांना मनुष्यास आपणाजवळ बोलवावे लागत नसे, तर ते जातील तिकडे लोकांचे थव्यांच्या थवे मागे येत असत. मोठा वारा सुटला म्हणजे ढग क्षणार्धात नाहीसे होतात. त्याचप्रमाणे चांगल्या विचारांच्या संगती घडल्याबरोबर मनातील दुर्विचार पडू लागतात. थोर पुरुषांचं नाव ऐकल्यानेच मनाची स्थिती पालटते. मागे होऊन गेलेले साधू, शूर व विद्वान यांचे पुतळे किंवा तसबिरी लोकांच्या डोळ्यांपुढे ठेवण्याचा हेतू हाच आहे की त्यांच्याकडे पाहिल्याने चांगली कामं करण्याविषयी लोकांची प्रवृत्ती व्हावी.
जसा सज्जनांच्या उपदेशाने कठोर हृदयास द्रव्य येईल तसा राजाच्या कडक शासनानेही येणार नाही. विद्या, शौर्य, भक्ती इत्यादी गुणांचं बीजारोपण मनुष्याच्या अंतःकरणात जसं थोरांच्या सहवासाने होतं तशा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीने होत नाही. म्हणूनच साधू संतांनी सांगितलं आहे, जाणत्याच्या संगतीने भजावे, जाणत्याच्या संगतीने झिजावे. शेवटी आयुष्यामध्ये चांगला जोडीदार, चांगला मित्र, चांगली संगत लाभली तर आपल्या ओठातनं सहजपणे शब्द बाहेर पडतील. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही है ये रोशनी है. म्हणूनच आजच्या पिढीला उपदेशाचे फार डोस न पाजता एकच सांगावेसे वाटतं, आज नेते अभिनेते न होता खऱ्या अर्थाने जेते व्हा. कुठल्याही भोंदू बाबांना आदर्श न मानता त्यांनी तुम्हाला हे जग दाखवलं त्या आईबाबांना आपला आदर्श माना. जीवनात खरा आनंद मिळवण्यासाठी देवानंद न होता विवेकानंद व्हा.